नमस्कार मंडळी, यंदा श्रावण महिन्यात घरी आपण कशा प्रकारे पूजा करावी? आपण महादेवाची पूजा जर घरी तुम्ही आज मी या व्हिडिओमध्ये सांगितली त्याप्रमाणे केली तर नक्कीच तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. श्रावण महिना हा भगवान महादेवांना समर्पित आहे. या दिवसामध्ये शिवभक्त पूर्ण भक्ती भावाने महादेवांची पूजा करतात असे मानले जाते. श्रावणात महादेवाची पूजा केल्याने आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुखसमृद्धी येते. चला तर मग आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यात महादेवांची पूजा कशी करावी याबद्दल माहिती जाणून घेऊया. श्रावण महिना हा महादेवांच्या उपासनेचा सर्वात पवित्र महिना मानला जातो. हा महिना शिवभक्तांसाठी खूप खास आहे, कारण असे मानले जाते की श्रावण महिन्यात महादेव भक्तांच्या भक्तीने खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना इच्छित वरदान देतात. कारण देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू हे संपूर्ण सृष्टीचा भार भगवान शंकरावर सोपवून योगनिद्रेत जातात. त्यामुळे या काळात भगवान शिवाच्या आराधनेला विशेष महत्त्व आहे. तर श्रावण महिन्यात तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊ शकत नसाल तर तुम्ही घरी पूर्ण भक्ती भावाने आणि विधीने महादेवांची पूजा करू शकता आणि तुमच्या घरात सौभाग्याचे दरवाजे उघडू शकतात. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्रावणात घरी शिवपूजेची पूजा करण्याची योग्य पद्धत जाणून घेऊया. श्रावण महिन्यात घरी आपण पूजा कशा प्रकारे करू शकतो? सकाळी लवकर उठून स्नान करा, स्वच्छ कपडे घाला, त्यानंतर देव्हारा स्वच्छ करा आणि मनातल्या मनात भगवान महादेवांचे ध्यान करा. पूजा सुरू करण्यापूर्वी हातात पाणी घ्या आणि तुमची इच्छा सांगताना पूजा करण्याचा संकल्प करा. लाकडी स्टँड, स्वच्छ कापड ठेवा आणि त्यावर तामण ठेवून त्यात शिवलिंग ठेवा. श्रावण महिन्यात दररोज किमान 108 वेळा ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्रचा जप नक्की करा. यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते. सर्वप्रथम शिवलिंगावर पाणी अर्पण करा. नंतर दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने स्नान घाला. स्नान केल्यानंतर प्रत्येक वेळी शुद्ध जल अर्पण करा.
शिवलिंगाला पांढरे वस्त्र अर्पण करा. चंदन, राखेचा टिळा लावा. तांदूळ, फुले अर्पण करा. यामध्ये धतुरा आणि फुले विशेष अर्पण करा. भगवान महादेवांना बेलपत्र खूप आवडते. 3 पानासह बेलपत्र सर्वोत्तम मानले जाते. हे देखील शिवलिंगावर अर्पण करा. धूप जाळा, दिवा लावा, फळे, मिठाईचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर ओम नमः शिवाय 108 वेळा जप नक्की करा. तुम्ही शिवचालिसा किंवा महामृत्युंजय मंत्र देखील वाचू शकता. शेवटी कापूर किंवा तुपाच्या दिवाने भगवान महादेवांची आरती करा. पूजेमध्ये झालेल्या कोणत्याही चुकीबद्दल क्षमा मागा आणि तुमची इच्छा पुन्हा करा आणि आशीर्वाद घ्या. श्रावणामध्ये शिवपूजेसाठी तुम्ही मातीचे शिवलिंग बनवू शकता किंवा बाजारातून आणू शकता. श्रावण महिन्यात या गोष्टीची विशेष काळजी घ्या. दान करणे शुभ मानले जाते. सोमवारी उपवास करा, ते खूप फलदायी मानले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद. ओम नमः शिवाय.